नमस्कार मित्रांनो, Vijya Jadhav चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण पोलीस भरतीच्या चालू घडामोडीचे सर्व प्रश्न बघणार आहोत. तर त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. तर पहिला प्रश्न आहे, महिला क्रिकेट वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस भारताने दक्षिण आफ्रिकेला हरवून पहिल्यांदाच जिंकला. भारताने दक्षिण आफ्रिकेला किती धावावर ऑल आउट केले? तर याचं उत्तर आहे दोनशे सेहेचाळीस धावावरती रनआउट ऑल आउट केले. प्रश्न क्रमांक दोन, जगातील सर्वोत्तम शाळा खेड तालुक्यातील जलिंदरनगर जिल्हा परिषद शाळा ठरली. या शाळेचे मुख्याध्यापक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे संदीप मसुंडगे हे या शाळेचे मुख्याध्यापक आहेत. प्रश्न क्रमांक तीन, इस्रोद्वारे सी एम एस थ्री या सर्वात जड उपग्रहाचे प्रक्षेपण कधी करण्यात आले? तर याचं उत्तर आहे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. प्रश्न क्रमांक चार, या श टिंबटिंब या शहराचा प्रवेश समावेश युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटी ऑफ गॅस्ट्रोनॉमीमध्ये करण्यात आला. त्याचं उत्तर आहे लखनौ. प्रश्न क्रमांक पाच, प्रो कबड्डी लीग दोन हजार पंचवीस ही स्पर्धा दबंग दिल्ली संघाने जिंकली. दबंग दिल्ली संघाने ही स्पर्धा आतापर्यंत किती वेळा जिंकली? तर याचं उत्तर आहे दोनदा. प्रश्न क्रमांक सहा, भारताचा नव्वद ग्रँडमास्टर इलमपरती ए आर टिंबटिंब या राज्यातील आहे. तर याचं उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न क्रमांक सात, दोन हजार सव्वीसच्या प्रजासत्ताक दिनासाठी खालीलपैकी कोणास प्रमुख पाहुणे म्हणून भारताने आमंत्रित केले आहे? तर याचं उत्तर आहे उर्सुला वॉन डेर लेयन व अँटोनियो कोस्टा यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले आहे. प्रश्न क्रमांक आठ, ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये जाहीर झालेल्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपटाचा पुरस्कार टिंबटिंब या सिनेमास मिळाला. तर याचं उत्तर आहे कटहल. प्रश्न क्रमांक नऊ, दोन हजार पंचवीस ला रॅमन मॅगसेसे एज्युकेट गर्ल्स या स्वयंसेवी संस्थेला मिळाला. या संस्थेची स्थापना कधी झाली? तर दोन याचं उत्तर आहे दोन हजार सात.
प्रश्न क्रमांक दहा, भारतात एकूण किती रामसर स्थळे आहेत? तर चौ याचं उत्तर आहे चौऱ्याण्णव. प्रश्न क्रमांक अकरा, Sports athletics brand ten X U टिंबटिंब यांनी लॉन्च केला. तर याचं उत्तर आहे सचिन तेंडुलकर. प्रश्न क्रमांक बारा, मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी न्यायमूर्ती चंद्रशेखर यांची नियुक्ती करण्यात आली. हे कितवे मुख्य न्यायाधीश आहे? तर याचं उत्तर आहे एकोणपन्नासवे. प्रश्न क्रमांक तेरा, दोन हजार पंचवीसचा शांततेचा नोबेल मारिया कोरिना मचाडो यांना प्राप्त झाला. त्या कोणत्या देशाच्या आहेत? त्याचं उत्तर आहे व्हेनेझुएला. प्रश्न क्रमांक चौदा, महाराष्ट्र राज्य वित्त आयोगाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? याचं उत्तर आहे नितीन करीर. प्रश्न क्रमांक पंधरा, मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन सर्किट बेंच कोल्हापूरचे उद्घाट उद्घाटन कधी करण्यात आले? तर याचं उत्तर आहे सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. प्रश्न क्रमांक सोळा, यानिक सिनरेने खालीलपैकी कोणत्या स्पर्धेत विजेतेपद पटकावले? त्याचं उत्तर आहे ऑस्ट्रेलिया ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीस आणि विम्बल्डन ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीस यामध्ये विजेतेपद पटकावलेले आहे. प्रश्न क्रमांक सतरा, पहिल्या खेलो इंडिया वॉटर स्पो स्पोर्ट्स स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये पदका तालिकेत महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? त्याचं उत्तर आहे आठव्या. प्रश्न क्रमांक अठरा, उल्हास नवभारत साक्षरता अभियान मधील पहिले पूर्ण साक्षर राज्य कोणते? त्याचं उत्तर आहे मिझोरम. प्रश्न क्रमांक एकोणावीस, टिंबटिंब या कादंबरीला दोन हजार पंचवीसचा साहित्य अकादमी युवा पुरस्कार प्राप्त झाला. त्याचं उत्तर आहे खोल खोल दुष्काळ. प्रश्न क्रमांक वीस, देशातील पहिले सहकार विद्यापीठ टिंबटिंब या राज्यात उभारण्यात येत आहे. त्याचं उत्तर आहे गुजरात. प्रश्न क्रमांक एकवीस, जुलै दोन हजार पंचवीस मध्ये राष्ट्रपती नियुक्त राज्यसभेवर खासदार म्हणून ॲड उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली. ते मूळचे कोणत्या जिल्ह्याचे जिल्ह्यातील आहे? त्याचं उत्तर आहे जळगाव.
प्रश्न क्रमांक बावीस, युनेस्कोच्या वारसा यादीत महाराष्ट्रातील एकूण किती ठिकाणे आहेत? तर याचं उत्तर आहे सहा. प्रश्न क्रमांक तेवीस, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग एकूण किती जिल्ह्यातून जातो? तर याचं उत्तर आहे दहा. प्रश्न क्रमांक चोवीस, I C C T twenty विश्वचष चषक दोन हजार सव्वीस साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे रोहित शर्मा. प्रश्न क्रमांक पंचवीस, जुलै दोन हजार पंचवीस मध्ये सिंदूर उड्डाण पुलाचे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडस फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. सदर पूल कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं उत्तर आहे मुंबई. प्रश्न क्रमांक सव्वीस, भारत पर्व दोन हजार पंचवीस महोत्सवात महाराष्ट्राचा खालीलपैकी कोणता चित्ररथ सहभागी झाला होता? त्याचं उत्तर आहे स्वराज्य एकतेचा धागा. प्रश्न क्रमांक सत्तावीस, भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार मोहम्मद अझरुद्दीनने टिंबटिंब या राज्यात मंत्रिपदाची शपथ घेतली. तर याचं उत्तर आहे तेलंगणा. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, जगातील पहिला येन समर्थित stable coin J P Y C जपानने कधी लॉन्च केला? तर याचं उत्तर आहे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. प्रश्न क्रमांक एकोणतीस, एस आय आर मोहीम निवडणूक आयोगातर्फे दुसऱ्या टप्प्यात किती राज्यात राबवण्यात आली? त्याचं उत्तर आहे बारा. प्रश्न क्रमांक तीस, न्यू सूर्यकांत भारताचे कितवे सरन्यायाधीश आहेत? तर त्याचं उत्तर आहे त्र्या त्रेपन्नवे. प्रश्न क्रमांक एकतीस, सात महिन्याची गरोदर असताना देखील सोनिका यादवने ऑल इंडिया पोलीस वेटलिफ्टिंग स्पर्धेत टिंबटिंब हे पदक पटकावलेले आहे. त्याचं उत्तर आहे कांस्य पदक. प्रश्न क्रमांक बत्तीस, आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? त्याचं उत्तर आहे रंजना देसाई. प्रश्न क्रमांक तेहतीस, भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची दोन हजार पंचवीस हे वर्ष कितवे जयंती वर्षे आहे? त्याचं उत्तर आहे दीडशे वर्षे, एकशे पन्नासवे. प्रश्न क्रमांक चौतीस, आपली एस टी हे ॲप कोणत्या कंपनीने तयार केले आहे? त्याचं उत्तर आहे रोजमाल्टा ऑटोटेक लिमिटेड. प्रश्न क्रमांक पस्तीस, गाझा शांतता शिखर परिषदेला भारतातर्फे कोण हजर राहिले होते? त्याचं उत्तर आहे कीर्तिवर्धन सिंह.
प्रश्न क्रमांक छत्तीस, भारतातील पहिल्या इंटिग्रेटेड कॉमन मोबिलिटी ॲपचे नाव काय? त्याचं उत्तर आहे मुंबई वन ॲप. प्रश्न क्रमांक सदोतीस, मानव हत्ती संघर्ष टाळण्यासाठी टिंबटिंब सरकारने गजरक्षक ॲप सुरू केले आहे. त्याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक अडोतीस, विष्णुदास भावे पुरस्कार दोन हजार पंचवीस टिंबटिंब यांना प्रदान करण्यात आला. त्याचं उत्तर आहे नीना कुलकर्णी. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान सनाई तकाई कोणत्या विचारसरणीच्या आहेत? त्याचं उत्तर आहे अतिउजवी विचारसरणी. प्रश्न क्रमांक चाळीस, बजरंग सेतू भारतातील काचेच्या फरशीसह पहिला केबल सस्पेन्स ब्रिज किती मीटर लांबीचा आहे? त्याचं उत्तर आहे एकशे बत्तीस मीटर लांबीचा आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, दोन हजार पंचवीसचा विज्ञानरत्न पुरस्कार खालीलपैकी कोणास प्राप्त झाला आहे? त्याचं उत्तर आहे जयंत नारळीकर यांना प्राप्त झालेला आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, नुकतीच चर्चेत असलेल्या ड्युरंड सीमारेषा कोणत्या दोन देशादरम्यान आहे? त्याचं उत्तर आहे अफगाणिस्तान आणि पाकिस्तान. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, गुगलतर्फे ए I data centre भारतात टिंबटिंब या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. त्याचं उत्तर आहे विशाखापट्टणम. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, महाराष्ट्रातील एकूण किती ठिकाणांना ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र प्राप्त झाले आहे? त्याचं उत्तर आहे पाच. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, महाराष्ट्रात टिंबटिंब या दिवसापासून ई ब्रॉड प्रणाली लागू करण्यात आली. त्याचं उत्तर आहे तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, दोन हजार पंचवीसचा इराणी चषक खालीलपैकी कोणत्या संघाने जिंकला? त्याचं उत्तर आहे विदर्भ. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, नुकतेच चर्चेत असलेले कोल्ड्रिफ सिरप हे औषध कशावरील आहे? त्याचं उत्तर आहे खोकला. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, भारतातील पहिला सीएनजी बायोगॅस प्रकल्प टिंबटिंब या राज्यात सुरू केला. त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, जगातील सर्वात उंच रस्ता उमलिंगला पास कोठे तयार करण्यात आला? त्याचं उत्तर आहे लडाख. प्रश्न क्रमांक पन्नास, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ टिंबटिंब या जिल्ह्यात आहे. त्याचं उत्तर आहे रायगड.
तर मित्रांनो, हे होते आपले चालू घडामोडीचे पन्नास प्रश्न. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या Vijya Jadhav चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. धन्यवाद.